Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. बीडमध्ये सध्या समोर येत असलेल्या घटना, मारहाणीचे व्हिडिओ, त्यामुळे राजकीय वातावरण तापल्याचं दिसून येत आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण आणि हत्या प्रकरणापासून बीड सातत्यानं चर्चेत आहे. अशातच बीडमधील राजकीय नेत्यांच्या निकटवर्तीयांचे व्हिडिओ व्हायरल होत असलेले ऑडिओ यामुळे बीडमध्ये नेमकं काय सुरू आहे, बीडचं बिहार होत आहे का, असा सवाल निर्माण झालाय. अशातच धनंजय मुंडे यांना देखील यामुळे आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर आता आणखी एक व्हिडिओ समोर आला होता, त्यामध्ये धनंजय देशमुख यांचे साडू यांचा देखील एक व्हिडिओ समोर आला होता. याबाबत त्यांच्यावर पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर आज दादासाहेब खिंडकर पोलीस अधीक्षक कार्यालय पोलिसांना शरण आला असल्याची माहिती समोर आली आहे. दादासाहेब खिंडकर याला पिंपळनेर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात शरण आल्यानंतर अटक दाखवून पिंपळनेर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून आर्थिक व्यवहार होत असल्याचा खळबळजनक आरोप करत भाजपाचे आमदार परिणय फुके यांनी सरकारला घरचा आहेर दिला आहे. याबाबत त्यांनी एजंटसोबत झालेल्या कॉलची ऑडिओ क्लिप विधिमंडळात सादर केली आहे. प्रश्न का लावायचा नाही, लावल्यानंतर का होणार, काय होणार, अशा धमक्या या व्हिडिओ क्लिपमध्ये देण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. परिणय फुकेंच्या आरोपाने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. काँग्रेस पक्षाला शिवसेना शिंदे खिंडार पडला आहे. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी पक्षाची साथ सोडली. काल शिवसेनेत पक्षप्रवेश केला. त्यानंतर आता काँग्रेस शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी धंगेकरांबाबत खदखद बोलून दाखवली आहे. अरविंद शिंदे धंगेकरांच्या पक्षप्रवेशावर बोलताना म्हणाले, ज्यांची विचारधारा शून्य त्यावर बोलणार नाही. पक्ष कुठंच कमी पडला नाही. पक्षाने त्यांना 4 वेळा संधी दिली तरी पक्षाला सोडून गेले. मी निवडणूक लढताना त्यांनी विरोध केला होता. पक्षाने 3 वर्षात निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून 4 वेळा संधी दिली. ज्या दिवशी ते आमदार झाले त्यानंतर कधीच पक्षाचा झेंडा हातात घेतला नाही. खालच्या थराला जाऊन राजकारण करणाऱ्या लोकांशी बोलणार नाही. त्यांच्या व्यक्तिगत दुष्कारणासाठी गेले. काँग्रेस पक्षाने मान दिला. पक्षाच्या कुठल्याच आंदोलनाला ते आले नाही. आता त्यांना मतदारांनी नाकारलं आहे. त्यांना लीड घेता आलं नाही, असंही अरविंद शिंदे म्हणाल्यात.
विवाहबाह्य प्रेमसंबंधाबाबत वारंवार दिल्या जाणाऱ्या धमक्यांना कंटाळून महिला आणि तिच्या प्रियकराने रेल्वेखाली झोकून देत आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील नस्तनपूर शनिदेव मंदिराजवळ घडली. आत्महत्या करण्यापूर्वी या प्रेमयुगलने भावनिक सुसाईड नोट लिहिली असून त्यानुसार आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोपाखाली 16 जणांविरुद्ध नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह काही मुलींची मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावातील संत मुक्ताई यात्रेमध्ये टवाळखोरांनी छेडछाड केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला होता. या प्रकारात 7 जणांविरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. 7 जणांपैकी 3 जणांना अटक केलं असलं तरी अद्यापही उर्वरित आरोपी फरार असल्याने पोलिसांना मोठी नामुष्की सहन करावी लागत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुण्यातील कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला रामराम ठोकत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. गेल्या काही दिवसांपासून माजी आमदार रवींद्र धंगेकर पक्ष सोडणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. काँग्रेसला सोडचिठ्ठी देत रवींद्र धंगेकरांनी ट्रॅक बदललाय. कसब्यात फुले शाहू आंबेडकर आम्ही सारे धंगेकर अशी घोषणा देणारी जनता आता शिंदे गटात गेल्यावर संघाच्या लोकांमध्ये मुखर्जी, हेडगेवार, गोळवलकर आम्ही सारे धंगेकर अशी घोषणा देतील का, असा सवाल शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी केलाय. धंगेकरांना सहकारी म्हणून सदिच्छ असल्याचं सांगत जीवाभावाची माणसं दुखावल्याचंही अंधारे म्हणाल्यात. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील शिवनी अरमळ येथे एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सणाच्या दिवशीच राज्य शासनाचा युवा पुरस्कार प्राप्त शेतकऱ्याने विषारी औषध घेऊन आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. 3 पानांची सुसाईड नोट लिहून या शेतकऱ्याने विषारी औषध घेऊन आत्महत्या केल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांना खडकपूर्णा जलाशयातून शेतीसाठी पाणी मिळत नसल्याने शासनाच्या निषेधार्थ या शेतकऱ्याने आत्महत्या केल्याचं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय.
सामाजिक पार्टीचे नेते व मानखुर्द शिवाजीनगरचे आमदार अब्बू आझमी यांनी मुघल शासन औरंगजेबाबाबत केलेल्या एका वक्तव्यानंतर त्यांचा राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात येत आहे. त्यांचा राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात आला. औरंगजेब हा क्रूर प्रशासक नव्हता असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्यांना या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात अब्बू आझमीवर टीकेची झोड उठली होती. अब्बू आझमींनी माफी मागावी अशी मागणी केली जात होती. त्यानंतर अब्बू आझमी यांचे निलंबन करण्यात आले आहे. अधिवेशन संपेपर्यंत अब्बू आझमी निलंबित आमदार आहेत. दरम्यान या निमित्ताने अब्बू आझमींनी पोस्ट करत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन केलंय. जिल्ह्यात किती बॉस आहे, किती आका आहे हा प्रश्न पडावा असं एक एक किस्से रोज समोर येत आहेत. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड संबंधावरून आमदार सुरेश धस यांनी टीका केली, पण त्यांच्याच खोक्या सतीश भोसलेचं कारनामे समोर आले. ते ताजं असताना दुसरे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या पीएच्या दमदाटीचा एक व्हिडिओ आणि स्वतः क्षीरसागर नायब तहसीलदाराला धमकी देतानाची एक ऑडिओ क्लिप समोर आली आहे. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या निकटवर्तीयांच्या मारामारीचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला. बीडच्या प्रत्येक आमदाराच्या दिमतीला असे लोक कार्यरत आहे का असा प्रश्न विचारला जातोय. बुलढाणा जिल्ह्यातील शेवगाव आगारातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. यात आगारातील महिला वाहकाचा आगार व्यवस्थापकाने विनयभंग केल्याची घटना उघडकीस आली आहे. मात्र उच्च न्यायालयाच्या आदेशाला 6 महिने उलटूनही अद्याप आरोपीवर कारवाई केली नसल्याचा धक्कादायक प्रकार उजेडात आलाय. परिणामी पीडित महिलेला वाहकाने शेगाव बस स्थानकासमोर गेल्या 8 दिवसांपासून उपोषण सुरू करत आरोपींवर तत्काळ कारवाई करण्याची मागणी लावून धरली आहे. तर दुसरीकडे महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ही या निमित्ताने चर्चेत आलाय. सह्याद्री बुलेटिन पात्रा, news 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.